कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकात मंगळवारी लोकांची गर्दी जमली. कारण होतं एक मोर्चा. कोल्हापूरमधील नेते, कार्यकर्ते आणि महत्त्वाचं म्हणजे कोल्हापुरातील शेतकरी या मोर्चासाठी एकवटले होते. हा मोर्चा होता शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात. नागपूरमधून वर्धा ते सिंधुदुर्ग आणि पुढे गोवा असा पल्ला पार पाडणारा. शक्तिपीठांची चर्चा जवळपास दोन वर्षापासून सुरू आहे. याला येणाऱ्या शहाऐंशी हजार कोटींचा खर्चही चर्चेचा विषय ठरलाय. पण मागच्या काही दिवसामध्ये शक्तिपीठ महामार्गाचा विषय तापलाय तो त्याला होणाऱ्या विरोधामुळे. बारा जिल्ह्यामधून जाणाऱ्या जवळपास आठशे किलोमीटर लांबीच्या या महामार्गाची संकल्पना नेमकी काय आहे आणि या महामार्गाला शेतकऱ्यांसह इतर नेतेही विरोध का करत आहेत हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नागपूर ते सिंधुदुर्ग हा असा सहा पदरी रस्ता तयार करण्यात येणार आहे, जो पुढे गोव्यालाही जोडला जाईल. शक्तिपीठ महामार्गामध्ये सोलापूरचाही समावेश करण्यात आलाय. या महामार्गाला तुळजाभवानी, रेणुकामाता, नाशिकमधील सप्तशृंगी देवी आणि कोल्हापूरची अंबाबाई हे साडेतीन शक्तिपीठ या महामार्गाच्या माध्यमातून जोडले जाणार आहेत. सोबतच अंबेजोगाई, परळी वैजनाथ, नांदेडचा हुजूरशाही गुरु गुरुद्वार अशी अनेक महत्त्वाची तीर्थस्थळे सुद्धा या महामार्गाच्या माध्यमातून जोडले जातील. त्यामुळे या सहा पदरी रस्त्याला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलंय. यातून नागपूर ते सिंधुदुर्ग हे अंतर पार करण्यासाठी आठ ते नऊ तासांचा वेळ लागेल. तीर्थक्षेत्राच्या विकासाला चालना मिळेल. विदर्भातील शेतकऱ्यांनाही हा पट्टा खुला होईल असेही सांगण्यात आले. त्यामुळे शक्तिपीठ महामार्गासाठी शहाऐंशी कोटींच्या खर्चालाही मंजुरी देण्यात आली आहे. पण मग असं सगळं असताना शेतकऱ्यांपासून नेत्यांपर्यंत या महामार्गाला विरोध का होतोय? तर पहिलं कारण म्हणजे नव्या महामार्गाची कितपत आवश्यकता आहे असा प्रश्न शेतकऱ्यांकडून निर्माण केला जातोय. शक्तिपीठ महामार्ग नागपूरमधून सुरू होईल असं सांगण्यात येत असलं तरी नागपूर ते वर्धा हे अंतर समृद्धी महामार्गावरच कापावे लागणार आहे. नागपूर ते कोल्हापूरचे काम सुद्धा मागच्या काही वर्षापासून सुरू आहे, जे अर्थातच शक्तिपीठ महामार्गाचं काम सुरू होण्या अगोदरच पूर्ण होणे अपेक्षित आहे. साहजिकच जर नागपूर ते कोल्हापूर असा महामार्ग होत असेल तर शक्तिपीठांना जोडणाऱ्या दुसऱ्या समांतर रस्त्याची आवश्यकता आहे का असा सवाल करण्यात येतोय. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्याचं दुसरं कारण म्हणजे यात जाणारी शेतजमीन. शक्तिपीठ महामार्गासाठी सदोतीस तालुक्यांमधल्या तीनशे अडुसष्ट गावांमधील बारा हजार पाचशे एक्क्याऐंशी गट क्रमांक तीन दोन सत्तावीस हजार एकर शेती या महामार्गासाठी जाणार आहे. त्यामुळे याला शेतकऱ्यांचा प्रखर विरोध आहे. आता यासाठी मोबदला मिळणार असल्याची घोषणा जरी केली असली तरी शेतकऱ्यांचा जमीन संपादन करून देण्यालाच विरोध आहे. जवळपास सत्तावीस हजार एकर शेती या महामार्गात जाणार असल्यामुळे शेतीचे होणारे नुकसान आणि एका संपूर्ण पट्ट्यालाच बसणारा फटका मोठा आहे. शक्तिपीठ महामार्गाला विरोध होतोय त्याचं चौथं कारण म्हणजे नव्या महामार्गासाठी होणारं बांधकाम आणि वाढणारा पुरांचा धोका, जो अर्थात शेतीसाठी निगडीत आहे.
shaktipeet mahmargala पूर्ण करण्यासाठी अठ्ठेचाळीस मोठे पूल बांधण्यात येणार आहेत. तीस ठिकाणी डोंगर पोखरले जाणार आहेत, तर अठ्ठावीस ठिकाणी रस्ते क्रॉसिंग सुद्धा तयार केले जाणार आहे. आता या सगळ्यातही झाडांची कत्तल मोठ्या प्रमाणात होणार आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व बांधकामामुळे महापुराला मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन हजार दोनशे कोटी रुपयांची निधी महापूर निवारण प्रकल्पासाठी मंजूर केलाय, पण पूल उभारण्यासाठी उभारण्यात येणाऱ्या भिंती यामुळे पुराचा धोका वाढण्याची शक्यता अधिक आहे. मागच्या काही वर्षात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांचा प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यात आता महामार्गाच्या कामामुळे भर पडू नये अशी इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Oneplus Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.